इथे आपण की मी आरतीच मान घेत सर्वात पहिल्यांदा सगळ्यांनी माझ्याबरोबर बोला गणपती बाप्पा वाटलं की तुम्हाला बोलवलं आरतीच्या वेळेला पोहोचले आरती केली गणपती बाप्पाची आरती करायचं म्हणजे सौभाग्यच म्हणा तर त्यांचा आशीर्वाद वर्षभर राहावा सर्व परिवारावरती राहावा इच्छा आहे आणखी माझ्याकडनं तुम्हाला सर्वांना या वेळेला शुभेच्छा आणि आता सगळे फेस्टिवल सुरू होणार आहेत म्हणजे गणपती बाप्पाचं चा आगमन झाल्यानंतर मग त्याच्यानंतर नवरात्र त्याच्यानंतर दिवाळी तर सगळ्या फेस्टिवल साठी फार फार शुभेच्छा माझ्याकडनं सर्वांना गणेश उत्सवाचे काय सांगू शकता लहानपासून मी सांगलीला जात तर वैभव वेगळंच आहे आणखी लहानपासन आता लग्न होईपर्यंत दरवर्षी आम्ही तिथे जायचो आणखीन फार फार सुरेख होत तिथलं गणपतीचं फेस्टिवल होत पाच दिवस आम्ही गणपती <laughs> आ, मी आठवते तर वाटतं की तिथे पळून जावं म्हणून आता मी पुढचं काही काळा मला चित्रपटामध्ये कधी कॅक होईल हो आहे ना शिवाजी राजांच्यावरती फिल्म होती आहे ते देशमुख त्याचे निर्देशक आहेत त्यांच्या बरोबर हे चित्रपट होतय तर पुढच्या वर्षी आय थिंक अर्ली नेक्स्ट इयर ह्याची रिलीज होईल

के लिए मी पाहत होते पूर्ण पूर्ण शहर त्यांनी असं सजवून टाकलं आहे सगळीकडे गणपती उत्सवाचा वैभव दिसतोय तर फार चांगलं वाटलं आणखीन त्यांना पण फार फार शुभेच्छा कि हे वर्ष वर्ष व्हावं